नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती आणि जय शिवराय, जय शंभूराजे. मंडळी, 14 फेब्रुवारी रोजी आपल्या छत्रपती स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांवरती एक चित्रपट आला, तो रिलीज झाला आहे आणि त्यांनी अक्षरशः चित्रपटगृहांमध्ये धुडकूस घातला आहे. या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी किंवा या भारतातल्या प्रेक्षकांनी छावा या चित्रपटाला अक्षरशः डोक्यावरती घेतलं आहे आणि डोक्यावरती घेऊन नाचतात आणि नाचणारच मित्रांनो, कारण चित्रपट आहे आपल्या छावावरती म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांवरती. आणि छत्रपती संभाजी महाराजांची ही जी स्टोरी आहे ही रुपेरी पडद्यावरती आपले आणली आहे laxman utekar यांनी. आणि त्याच्यामध्ये स्टार कास्ट आपल्याला माहिती आहे, vickykaushal, साऊथ तेलुगूचे रश्मिका मंदाना, तसेच आपले दिव्या दत्ता, आशुतोष राणा आणि औरंगजेबच्या भूमिकेमध्ये आहे आपला अक्षय खन्ना. हे एक तगडे त्यांनी हे आणि त्यांचं एक तगड्या अभिनयाने हा चित्रपट बनवलेला आहे. ह्या चित्रपटातील 101 सीन आणि 101 डायलॉग्स, 101 दृश्य बघून अक्षरशः अंगावरती काटा येतो आणि त्याचबद्दल आज आपण ही चर्चा करणार आहे, ह्या चित्रपटाच्या रिव्ह्यूबद्दल बोलणार आहे. तर नक्कीच मंडळी, हे चित्रपटाचं आपण बघितलं आहे की विकी कौशलचा एक दमदार अभिनय आणि विकी कौशलचा आपण बघितलेलं आहे उरी जर सर्जिकल स्ट्राईक असेल किंवा असे बरेचसे चित्रपट आहे, त्याच्यामध्ये जी व्यक्तिरेखा जी एक जिवंतपणा त्याच्यामध्ये आणते त्याला नक्कीच आपण म्हणू शकतो की vickykaushal. आणि विकी कौशलनी नक्कीच स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पात्राला, भूमिकेला एक जिवंत जीव त्याच्यामध्ये फुकलेला आपण असं म्हणू शकतो. कारण त्याच्यामध्ये त्याचे डायलॉग्स, त्याचे एक तगडा आवाज, त्याचा एक तगडा अभिनय आणि त्यांनी त्याच तगड्यापणामध्ये की आपले छत्रपती संभाजी महाराजांचं जशी शरीरयष्टी होती त्या पद्धतीने त्यांनी खूप मेहनत घेतली आणि प्रेक्षकांच्या समोर तसाच आपले vickykaushal यांनी अभिनय मांडलेला आहे, आपण बघितलं आहे. आणि येसुबाई आपल्या ज्या असतील म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्या धर्मपत्नी येसुबाईंची भूमिका रश्मिका मंदाना यांनी देखील एक जिवंत जीव त्याच्यामध्ये फुकलेला आहे, आपण बघितलं आहे. एक खूप उत्तम चित्रपट आपण म्हणू शकतो. laxman utekar यांनी प्रेक्षकांसाठी घेऊन आलेले आहेत, मराठी प्रेक्षकांसाठी घेऊन आलेले आहे, भारतातील प्रेक्षकांसाठी घेऊन आलेले आहे. ओव्हरऑल आपण बघतोय की हा चित्रपट पूर्ण जगामध्ये एक धुडकूस घालतोय आणि एक असा चित्रपट की ज्याच्यामध्ये प्रत्येकाचा एक जीव बसलेला आहे असं आपण म्हणू शकतो की स्वराज्य रक्षक संभाजी महाराज हे काय होते कुणाला सांगायची गरज नाही. अवघे 32 वर्ष त्यांना आयुष्य भेटलं आणि त्या 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी खूप साऱ्या लढाया जिंकल्या, खूप सारे पराक्रम करून दाखवले. परत त्यांनी बुधभूषण म्हणून ग्रंथ देखील लिहिला. म्हणजे इतक्या छोट्या वयामध्ये इतक्या काही गोष्टी करून जाणं ह्या सोप्या नसतात मंडळी. आणि हे आपल्या स्वराज्य रक्षक संभाजी महाराजांनी ह्या गोष्टी घडवून आणल्या किंवा त्यांनी त्यांच्या त्या 32 वर्षाच्या आयुष्यामध्ये त्यांनी ते हे करून ठेवल्या. आणि म्हणूनच की आज 32 वर्षाचं आयुष्य जगल्यानंतर की त्यांच्यावरती एक चित्रपट बनतो आहे आणि तो चित्रपट इतका छान पद्धतीने बनलेला आहे की त्या चित्रपटाचे जे काही डायलॉग्स आहेत, चित्रपटाचे काही दृश्य आहेत, लढाया आहेत की नक्कीच चित्रपटगृहामध्ये जाऊन बघण्यासारखे आहेत. तर मला तर नक्की वाटतं मंडळी की आपण सर्वांनी छत्रपती स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास माहिती करून घ्यायचा असेल तर छावा चित्रपट नक्कीच बघितला पाहिजे. ते पण चित्रपटगृहामध्ये जाऊन बघितला पाहिजे. अगदी एक चित्रपट 2.5 ते 2.75 तासाचा चित्रपट आहे, पण आपल्याला थिएटरमध्ये खुर्चीवरती खुर्ची सोडावीशी वाटत नाही, इतक्या छान पद्धतीने बनवण्यात आलेलं आहे. अक्षरशः काही डायलॉग्स ऐकल्यानंतर अंगावरती काटे येतात, काही सीन बघितल्यानंतर रक्त असं हे होतं आहे की बाबा औरंगजेब ज्यावेळेस आपल्या महाराजांवरती त्यांनी जो अन्याय केला आहे, असं वाटत होतं की हे काही चालू घडामोडी घडतात की काय, आपण इतकं रक्त सळसळत माणसाचं की चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट बघताना. तर नक्की तुम्ही हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघा. आणि एक तगडं vickykaushal यांचं अभिनय आहे, आपले आशुतोष राणा आहेत, अक्षय खन्ना औरंगजेबाच्या भूमिकेमध्ये, रश्मिका मंदाना आहे, आपले बरेचसे मराठी स्टारकास्ट laxman utekar यांनी त्यांना संधी दिलेली आहे त्याच्यामध्ये, म्हणजे आपले संतोष जुवेकर वगैरे असतील बरेचसे याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे की vickykaushal यांच्याबरोबर सोबतीने त्यांना अभिनयामध्ये जसं भेटेल तसं छोट्या मोठ्या पात्रामधून त्यांना दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये एक त्या प्रत्येक भूमिकेला वाव द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि वाव दिलेला आहे. त्याच्यामुळं हा चित्रपट नक्की तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघितला पाहिजे असं मी नक्की म्हणू शकतो. आणि तुम्ही म्हणत असाल ह्या चित्रपटाचे रेटिंग वगैरे, अहो रेटिंगची गरजच नाही. आमच्या स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांवरती चित्रपट बनला आहे आणि याच्या अगोदर आपण बघितलेलं आहे की संभाजी महाराजांवरती चित्रपट आले, मराठीमध्ये आले, मराठीतून आपल्या काही चित्रपट काही लोकांमुळं किंवा काही धार्मिक याच्यामुळं ते चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाले नाही, लोकांसमोर आले नाही. त्याच्यामुळं संभाजी महाराजांचा इतिहास बराचसा हे राहिला. परंतु आपले अमोल कोल्हे यांनी जी मराठीवरती एक ती स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका घेऊन आले होते, त्याच्यातनं बऱ्यापैकी म्हणजे भरपूर साऱ्या गोष्टी त्यांनी प्रेक्षकांसमोर मांडलेल्या आहेत, त्याच्यातनंच आपल्याला हे होतं. परंतु या रुपेरी पडद्यावरती laxman utekar यांनी एक वेगळ्या पद्धतीने हा चित्रपट आणलेला आहे. त्याच्यामधले सीन्स वगैरे, दृश्य वगैरे, काही डायलॉग्स आहेत नक्कीच की शेवटच्या क्षणी आपण बघतोय की छत्रपती संभाजी महाराजांवरती औरंगजेबाने 40 दिवस अन्याय केलेला आहे की म्हणजे नखं काढणे असेल, डोळे काढणे असेल, जीभ काढणे असेल किंवा मग पूर्ण शरीरावरती वार करणे असतील, त्याच्यावरती जखमा असेल, मग त्याच्यावरती त्या जखमांवरती मीठ चोळणे असेल, म्हणजे किती अन्याय सहन केला असेल आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी. या चित्रपटामधून आपल्याला आपसुकच बघायला मिळते, आपण बघतोय. आणि हे 40 दिवसाचा अन्याय सहन करणं सोपं नाही मंडळी.
आपल्या संभाजी महाराजांनी ते सहन केलं. औरंगजेब काय म्हणणं होतं की नाही, तू तुमचं स्वराज्य सोड आणि माझा धर्म अवलंब, मुस्लिम धर्म माझा अवलंब कर, त्याचा तू स्वीकार कर आणि आमच्या मुघल सल्तनतमध्ये तू ये. संभाजी महाराज काय म्हणतात चित्रपटामध्ये की तू तुझा धर्म नको बदलू, तुझा धर्म आहे तोच ठेव, तू माझ्याकडे ये, आमच्या मराठी स्वराज्यामध्ये ये, तुझा धर्म आहे तोच ठेव, तू औरंगजेबच राहा. म्हणजे इतक्या मोठ्या मनाचे लोक छत्रपती शिवाजी महाराज देखील असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील. चित्रपटामध्ये तेच दाखवण्याचं म्हणजे हे की संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे काही सीन्स आहेत, बघून अक्षरशः डोळ्यामधून पाणी येतं. मंडळी, म्हणजे शेवटचा क्षण बघितल्यानंतर तर आपसुकच पाणी येणार. पूर्ण चित्रपट आपल्याला खुर्चीला खिळवून ठेवतोय, खुर्ची सोडावीशी वाटत नाही आहे की आज आमच्या राजाचं जीवन, आमच्या छत्रपती छाव्याचं जीवन कसं त्यांनी हे केलं आहे ते बघावंसं वाटतं आणि खूप छान वाटतं चित्रपट. तर नक्की मंडळी तुम्ही चित्रपटगृहामध्ये जाऊन हा चित्रपट बघा. तुम्हाला चित्रपट कसा वाटला, आपला व्हिडिओ देखील कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर छत्रपती संभाजी महाराज एक कमेंट करा, छत्रपती शिवाजी महाराज एक कमेंट करा, असं जय भवानी जय शिवाजी ही देखील कमेंट्स करा. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका मंडळी. तर हा आपला व्हिडिओ छावा चित्रपटाच्या रिव्ह्यूबद्दल तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे.